330 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला 3 पीसचं कुर्तीचं कलेक्शन अजमेरा फॅशन देणार आहे. सर्वात आधी तुम्ही काउंटर बघून घ्या. या ठिकाणी काउंटर जे आहे प्रॉपर सेटअप आहे. म्हणजे या ठिकाणी जर तुम्हाला 79 पासून जर कुर्ती हवी असेल 80, 90, 100 तर या रेंज मध्ये सुद्धा तुम्हाला कुर्तीचं कलेक्शन मिळतं. पण जर आपला व्यवसाय स्टार्ट करण्याचा विचार असेल ना तर त्यामध्ये थोड्याशा 3 पीसचं जे कलेक्शन आहे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. 330 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असणार आहे. असे 330 रुपयामध्ये जर 3 पीस मिळायला लागले तर नक्कीच आपला बिझनेस वाढणार आहे. तर व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच लक्षात येणार आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? स्वस्त आणि मस्त असाल. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा तुम्हाला घेऊन आली आहे अजमेरा फॅशन मध्ये. या ठिकाणी तुम्हाला 3 पीसचं कलेक्शन फक्त 330 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे आणि तुम्ही विकू शकता 500, 550 आणि लास्ट 700, 600च्या रेंज मध्ये सुद्धा तुम्हाला सेल तुम्हाला करायचा आहे. म्हणजे की या ठिकाणी तुम्हाला 3 पीसचे कलेक्शन मी तुम्हाला काढून ठेवलेले आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता 5 पीस आहे पण खूपच सुंदर आहे. म्हणजे यामध्ये कसं आहे ना 330, 350, 400, 500 अशा रेंज मध्ये तुम्हाला 3 पीसचं कलेक्शन मिळून जाणार आहे. आणि असं विचार नका करू की जर 330 असेल तर त्याच्यामध्ये क्वालिटी कशी खराब असेल का, बिलकुल नाही. क्वालिटी रेंज A1 तुम्हाला या ठिकाणी मिळते. जसं पहिलं कलेक्शन तुम्ही चेक करू शकता, प्रॉपर जे आहे तुम्हाला क्रॅप मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. फ्लावर प्रिंट तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे. आणि सायझेस सुद्धा तुम्हाला सर्व वेगवेगळ्या मिळतात. म्हणजे जर तुमचा व्यवसाय असेल ना तर व्यवसायात सर्व गोष्टी ठेवणं कंपल्सरी आहे. आता याचा हा तुम्ही दुपट्टा चेक करू शकता, प्रिंटेड मध्ये आहे, डिजिटल प्रिंट आणि कॉटनचा तुम्हाला यामध्ये बॉटम मिळून जाणार आहे. आणि हे कलेक्शन असे आहे तर मंडळी जर तुमचा व्यवसाय स्टार्ट झाला असेल ना तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन हेच आहे. म्हणजे थोडेसे जे कलेक्शन आहे ना थोडे ऍड करा. म्हणजे आपण म्हणतो ना काहीतरी वेगळे कलेक्शन आपण ऍड करत गेलो आपल्या दुकानात तर आपल्यासाठी फायदेदायक आहे. आणि येणारे कस्टमर कुठलंही म्हणतं की काही नवीन कलेक्शन तुमच्या दुकानात आलं आहे का, ते त्यांच्या दुकानात आम्ही पाहिलं होतं किंवा मार्केटमध्ये आम्ही बघितलं होतं. तर कस्टमरांची मेंटॅलिटी ती तुम्ही तिथेच चेंज करू शकता, त्यांना सांगू शकता त्याच्यापेक्षाही बेस्ट माझ्याकडे ती व्हरायटीज आलेली आहे. या नंतर आपण बघूया, प्लेन आहे आणि यावर जे आहे प्रॉपर धाग्याचं काम मिळून जाणार आहे. सिंपल आहे, सोबर, म्हणजे की कसं असतं ना बऱ्याच महिलांना सिंपल आणि सोबर कुर्त्यांचं कलेक्शन आवडत असतं. आता साड्या सुद्धा अशा निघाल्या आहे, जेवढी सिंपल साडी तेवढं दिसायला खूप सुंदर असते. यामध्ये आपण याचं जे आहे बॉटम वेअर चेक करूया आणि त्यानंतर आपण डिजिटल प्रिंटचा हा दुपट्टा बघूया. खूप सुंदर आहे, वन साइड दुपट्टा तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि मेन तर म्हणजे कसं असतं ना कुर्त्यांमध्ये क्वालिटी, रेंज किंवा सायझेस या गोष्टी ज्या आहेत ते तुम्हाला मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण एकदम नॉर्मल गोष्टी आहे, बेसिक गोष्टी आहेत ह्या आपल्या व्यवसायासाठी. कसं असतं ना आपण ह्या गोष्टी जर मेंटेन करून ठेवल्या तर येणाऱ्या कस्टमरला तुम्ही क्वालिटी पण देऊ शकता, साईज मागितली तर साईज सुद्धा देऊ शकता. ह्या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात घेऊन आपला व्यवसाय स्टार्ट करा. त्यानंतर आपण दुसरं अजून एक कलेक्शन बघणार आहोत, कॉटन मध्ये आहे, फ्लावर प्रिंट मध्ये, डेली वेअरच्या हिशोबाने खूप छान आहे. आणि जर सुरुवातीला जर तुम्हाला स्टार्टअप करायचं असेल बिझनेसचा तर तुम्ही स्टार्टिंग घरातून करा किंवा घरातून स्टार्टअप झाल्यानंतर तुम्ही थोडासा एक छोटासा सेल लावा. म्हणजे आपण म्हणतो ना की सेल सेल असं आपण पोस्टरवर पण लिहिलं तर कस्टमरांना थोडं अट्रॅक्शन वेगळं पडतं. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला बिझनेस बाबतीत सुद्धा माहिती अजमेरा फॅशन देत असतं. व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, सुरुवातीने करायचा आहे, कसा स्टार्ट करू शकतो, बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं इथे आल्यानंतर मिळत असतात. हे तुमच्यासाठी प्लस पॉइंट असतो. आणि या ठिकाणी आल्यानंतर माहिती तर मिळतेच, पण एक आपुलकीचं नातं सुद्धा जुडत असतं. बघा, पुढचं एक कलेक्शन आहे, खूप सुंदर आहे. लग्नाचा सीझन येणार आहे, तर लग्नाच्या सीझन मध्ये हे सर्व कलेक्शन असे जे कलेक्शन आहे खूप छानपैकी सेल पण होतात आणि आपल्या दुकानाचा सेल जो आहे, जी विक्री आहे ती सुद्धा वाढत असते. यामध्ये हा दुपट्टा येणार आहे डिजिटल प्रिंटचा आणि प्लेन तुम्हाला बॉटम मिळून जाणार आहे. कलेक्शन असे आहे भरपूर व्हरायटीज तुम्हाला या ठिकाणी भरपूर कलेक्शन सोबत सोबत मिळणार आहे. फक्त बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस मिळत नाही. तुम्ही इथे जे सेक्शन आहे तुम्ही बघू शकता, सेक्शन एकदम भरगच्च भरलेला आहे. म्हणजे तुम्ही जी पण क्वालिटी जे पण तुम्ही मागत असाल कुर्तीमध्ये कलेक्शन, ते तुम्हाला अजमेरा फॅशन हमखास देणार आहे होलसेलमध्ये. नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. या ठिकाणी होलसेलमध्ये सर्व कपड्यांचे प्रॉडक्ट कपडे मिळत असतात आपल्याला, म्हणजे कमी प्राइसमध्ये जास्ती दरामध्ये सेल करण्यासाठी एकदम साधं आणि सरळ आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणे अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.